हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ पंधरा ऑगस्टच्या सुट्ट्यांचा आहे, म्हणजे सलग तीन सुट्ट्या आल्या होत्या, म्हणून मी मम्मीकडे जाऊन तिथून बहिणीच्या गावाला जायचा असा प्लॅन झाला. त्यानंतर पंधरा ऑगस्ट दिवशी सकाळीच मी सोसायटीमधलं कार्यक्रम करून घरातली सगळी आवराआवर करून दुपारी भाऊ घ्यायला आला होता आणि त्यानंतर निघाले. मम्मीकडे जाऊन तिथून बहिणीच्या गावाला जाण्यासाठी निघायचं होतं, म्हणून न थांबता लगेच आवरून निघालेलो. तर ही सुट्टी बहिणीच्या गावाला एन्जॉय केली. तुम्ही ती पंधरा ऑगस्टची सुट्टी म्हणजे तीन सलग सुट्ट्या कुठे एन्जॉय केल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. तर मम्मीकडे गेले, चहा वगैरे घेतला आणि लगेच ट्रॅव्हल्सने निघालो. खूप नाही पण थोडं लेटच झालं होतं निघायला. गाडीमध्ये बसल्यानंतर तिची छान मस्ती चालू होती, म्हणजे खेळत होती. मग जेवणासाठी गाडी थांबलेली, मग थोडंसं स्नॅक घेतला शॉपमधून.
बबू जेवायला थांबली गाडी.
काय खायचं?
आपण माऊच्या गावाला चाललो. चला चला चला, कुठे चाललो आपण? माऊच्या गावाला. बाय. आम्ही बाय बाय करतो. आम्हाला बाय येत, आम्ही बाय बाय शिकलो करायला.
गप्पा मारत मारत आमचा सगळा प्रवास झाला आणि दाजी घ्यायला आले होते. मग खूप लेट झालं पण जेवण बाकी होतं. नंतर एके ठिकाणी जेवणासाठी थांबायचं होतं. त्यानंतर ही छोटी बहीण आहे आणि तिची मोठी नणंद आहे. मग सगळेजण घरी जायला निघालो. त्यांच्या फ्रेंडने थोडंसं बाळासोबत गप्पा मारल्या आणि निघालो. नंतर जेवणासाठी थांबलो हॉटेलमध्ये.
ही बारीक दिसायला आवडत माहिती का? नाही कलरला. इकडे ये ढुंकले, इकडे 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 दिसेल. बोला ना, आम्हाला काय पण चालेल.
जेवण काय ऑर्डर करायचं त्याचं डिस्कशन चालू होती आणि मजा पण.
जरा जास्त झालंय का? धूर धूर.
आणि फायनली आम्ही दहा वाजता घरी पोहोचलो. सगळेच दमलो होतो, म्हटलं गप्पा गाडीत झाल्या तर लगेच झोपून घेऊ.
आत्ताच उठून सगळं आवरले. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली. आता तिकडं काय चाललंय बघूयात किचनमध्ये. बहीण काय करते. तिला इथं झोपवलंय, ती झोपली. सकाळी उठून खेळली आणि झोपली निवांत.
सकाळी उठून सगळ्यांची गडबड, चहा, नाश्ता, अंघोळ आणि गप्पा एकीकडे. तर मग गप्पा मारण्यासाठी सगळे बसलेलेच होते. गप्पा काही संपतच. आता एवढे सगळे मिळून आलोय तर मग लगेच गावाकडं सकाळीच स्वयंपाकाची गडबडही सुरू झाली आणि पुरणपोळी करायची.
बबूकडे दाखव ना, बबूकड. बबू झाले झोपू, झोपू झाला. हसले हसले. Good morning. काय करते मम्मा? मम्मा काय करते? पुरणपोळी. हा? काय चालू आहे सांग. काय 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 हं? काय आवडलं तुला? काय? हिरवी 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 झाड कुंड्यांमधली, छान छान आहे मावचं घर, मस्त मस्त आवडलं बाबूला. छान छान झोपू झाला. हा झाला ना? हा खाऊ खाल्ला बबूनी, हं? खाऊ दिला माऊनी. हा आनंद होतोय माऊचा, माऊच्या घरी आलेला आनंद होतोय. आहा दुनिया.
आपण नाही दायच्या लग्नात, आज भाऊजीच्या लग्नात नाही तर मॅसेज.
जरा पान धर. बो घे घे. आई पोळ्या करते.
अहो सामान.
काय खेळते बा तू? काय हो?
मला पाठ नाही का मन की नाही मग मला तसं.
कसला खेळ चालू आहे? हा डब्याच्या झाकण केवढं फुगायला लागल्यात बाप. मम्मीने केले ना माझ्या, त्याच्यामुळे एवढे फुगले. हम्म. छान छान, मस्त मस्त. बसू का जेवायला गरम गरम?
हो.
सगळं काही आवरून दुपारी मग पुरणपोळी केलेली, तर सगळ्यांनी एकत्र बसून मस्त पुरणपोळीचा आस्वाद घेतला. त्यानंतर फक्त आराम आणि गप्पा. मग संध्याकाळी जेवण करून मस्त दाजींनी पान आणलं होतं, ते एन्जॉय केलं.
बबू झोपायचं नाही. किती वाजलेत? किती वाजले? साडे दहा वाजलेत. झोपायचं नाही. चला आता झोपायला जाऊ. बास बास खेळायचं आता, झोपायचं, झोपू झोपू करायचं. हा झोपायचं ना. बाय करा, बाय बाय करा, बाय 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 बाबू.
त्याला केलं पण त्याची टेस्ट बदलली ना.
ये ना तू शाहू पुढं. हे किती तुला गाडी दाखवते की.
कुठं चाललो आपण?
ये इकडं.
काका आपल्याला भूर घेऊन चालला. हा हा हसू येते, हसू येते. चला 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 फिरायला चला.
मला हे माझ्या शिव माझ
शनिवारचा दिवस कसा गेला कळलं नाही आणि रविवारीसुद्धा रिटर्न यायचं होतं. मग म्हटलं कुठेतरी जाऊयात. मग त्यांच्याच गावापासून जवळ कमलाई देवीचं मंदिर आहे, जे की तिथे सैराट पिक्चरची शूटिंग झाली आहे. मग म्हटलं दर्शनासाठी जाऊयात. मग सगळेच दर्शनासाठी गेलो. आता हे प्रसिद्ध कमलाई देवीचं मंदिर आहे आणि मग देवी असल्यामुळे तिथे ओटी वगैरे घेतली आम्ही
नारळ सोडून
नारळ जरा दुसरा घे चांगला,
दुसरा घे ना नारळ फोडायला दे. हा देऊन फोडायला वेगळा का हो?
चांगला द्या जरा. जा ना बाळ काकाकडं, जा जा जा. हो बुबू नेते काका. हा
हसली की आता.
आणि दर्शनासाठी गेलो. पण जास्त काही गर्दी नव्हती, थोडीफार गर्दी होती. आता गावाकडं संडे जरी असली तरी शेतातली कामं असतात, त्यामुळे कदाचित तेवढी गर्दी नसावी. आणि मस्त दर्शन झालं आमचं. सैराट पिक्चरमधील सैराट झालं जी हे गाणं इथे शूट झालं आहे. तर हे मंदिर खूप मोठं आहे आणि पूर्ण दगडी बांधकामाचं आहे. हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि मग मंदिराचा परिसर हा खूप मोठा आहे आणि खूप शांत वातावरण देखील आहे आणि देवीचं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. आणि आतमध्ये फक्त देवीचं दर्शन घेऊन यायचं आणि बाहेर येऊन ओटी वगैरे भरायची होती. मग निवांत बाहेर देवीची ओटी वगैरे भरली आणि गुरुजी सांगतील तसं सगळ्या गोष्टी केल्या आणि प्रसाद घेऊन तिथून निघालो. त्यानंतर पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातली, प्रसाद खाल्ला आणि छान फोटोज काढले, जे की मेमरी राहील. दोन दिवस कसे गेले कळालंच नाही. हेच ते दीपस्तंभ जे याच्या आत आतमधून चालत जाऊन वरती जाता येतं आणि पूर्ण आजूबाजूचा परिसर पाहता येतो आणि इथेच ती शूटिंग झालेली आहे. त्यानंतर सकाळीच गेलेलो, मग एके ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो आणि नाश्ता वगैरे केला. ना त्यानंतर घरी गेलो, आवराआवर केली आणि निघायचा टाईम आला. नंतर सगळ्यांना बाय केलं आणि निघालो. तिथं काही शूट वगैरे घेता नाही आलं, कारण खूप गडबड झाली. अशी आम्ही सुट्टी एन्जॉय केली. त्यानंतर पुण्याला येऊन पोहोचलो. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.